नमस्कार मित्रांनो, आज मी आलेली आहे बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूल या ठिकाणी. वार्षिक स्नेहसंमेलन अंतर्गत बक्षीस वितरणाचा समारोह या ठिकाणी होता आणि क्षितिजाला या कार्यक्रमामध्ये एक बक्षीस होते. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धेमध्ये, आंतरशालेय स्पर्धेमध्ये क्षितिजाला या ठिकाणी बक्षीस होते आणि म्हणून आम्ही या शाळेमध्ये आलो होतो. माझ्याच शाळेची विद्यार्थिनी कुमारी श्रेया गजानन राऊत हिला देखील या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक होते. आपण पाहूयात या कार्यक्रमाचा बक्षीस वितरण सोहळा.
Prize. Sanvi Gajanan Chitale, Kshitija Kailas Khajine. Now it's time.
समारोहाचे प्रमुख अतिथी तथा परभणी जिल्ह्याचे उपशिक्षणाधिकारी आदरणीय गजानन वाघमारे सर यांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि बक्षिसाचे वाटप करण्यात आले. दरवर्षी 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने नूतन इंग्लिश स्कूलच्या वतीने चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले जाते आणि आमच्या प्रशालेतील विद्यार्थ्यांना हमखास या ठिकाणी बक्षीस मिळते. यावर्षीच्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.